निर्भीड स्वराज्य टी व्ही पर्यायांचा निवाडा तुमचा क्रांती सूर्य महात्मा फुले आणि क्रांती यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक जानेवारी रोजी शोला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला प्रेमाने निर्माता सुनील शेळके भारावले सत्यशोधक चित्रपट पाच जानेवारी रोजी राज्यभर प्रदर्शित झाला चित्रपटाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला निर्माता सुनील शेळके यांचा हा पहिलाच चित्रपट आहे राज्यभरात या चित्रपटाला प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली महिलांचा प्रतिसाद सर्वात जास्त असल्याचे दिसून येत आहे अनेक महिलांनी सावित्रीबाईंच्या वेशभूषेत चित्रपट बघितला निर्माता सुनील शेळके यांनी सकाळी साडेअकरा वाजता बुलढाणा येथील ए आर डी थिएटरमध्ये उपस्थित राहून प्रेक्षकांशी संवाद साधला महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरील भावस्पर्शी चित्रपट बघण्यासाठी बुलढाणेकरांनी गर्दी केली होती प्रेक्षकांचे प्रेम पाहून भारवलेची प्रतिक्रिया निर्माता सुनील शेळके यांनी व्यक्त केली आहे संता फिल्म्स आणि अबिताभ फिल्म्स यांच्या वतीने दिनांक पाच जानेवारी रोजी संपूर्ण राज्यभरामध्ये सत्यशोधक चित्रपट प्रदर्शित झालेला आहे अत्यंत चांगला आणि प्रचंड असा प्रतिसाद संपूर्ण राज्यामध्ये जसं की चंद्रपूरपासून कोल्हापूरपर्यंत आणि बुलढाण्यापासून ते मुंबईच्या मुंबईसारख्या मेट्रो शहरापर्यंत या चित्रपटाला प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे आमची प्रचंड अशी आनंदाची भावना आहे की ज्या विचारांना आम्ही या ठिकाणी घेऊन येत आहोत गेल्या जर आपण पाहिलं की गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये प्रथम महात्मा फुल्यांचं चरित्र हे मोठ्या पडद्यावर आणत आहोत यासाठी जी काही मेहनत आमच्या टीमनं घेतली दिग्दर्शक असतील माझे सहकारी निर्मात्या असतील आणि कलाकार असतील यासाठी मला प्रचंड असा आनंद आज यात केले होता मराठी चित्रपटांना ओरड नेहमी केली जाते मिळतोय काय मुळात मराठी चित्रपटांना प्रतिसाद मिळत नाही असं म्हणणं थोडंसं चुकीचं ठरेल याने जर आपण काही निवडक चित्रपटांचा जर विचार केला तर निश्चितच याला प्र, प्रतिसाद मिळाला आहे परंतु या निमित्तानं मी आवर्जून सांगू शकतो की या महाराष्ट्राला छत्रपती शिवराय राष्ट्रपिता जितूबा फुले सावित्रीबाई फुले शाहू महाराज आणि डॉक्टर आंबेडकर आणि यांच्यासारख्या महापुरुषांचे जे काही विचार आहेत हे समाजापर्यंत खुलपर्यंत रुजलेले आहे हा प्रेक्षक वर्ग जो आहे यांना प्रचंड अशी आस आहे की या महापुरुषांचे चित्रपट हे वेगवेगळ्या पडद्यावर या ठिकाणी आले पाहिजे त्यामुळे मी हे निश्चित सांगू शकतो की या महापुरुषांच्या विचारांवर जे प्रेरणादायी चित्रपट असतील असतील विचार समाजामध्ये असे जर चित्रपट आले तर नक्कीच मात्र प्रेक्षक या ठिकाणी आपल्याला चित्रपटगृहाकडे वळलेले दिसते बुलढाणा जिल्ह्यातील शेअर आणि लाईक करा पाहता निर्भय स्वराज्य